आमच्या घरी वेळ अमावस्या आणि घरी म्हणजे घरीच पूर्ण वेळ अमावस्याची तयारी चालू आहे आणि आम्ही उद्या जाणार आहोत वेळ अमावस्येसाठी शेताकडे. तर लातूर जिल्ह्यात वेळ अमावस्येची एकदम जोरदार अशी तयारी चालू असते आणि थंडी खूप वाजत आहे, त्यामुळे मी पण आईला मदत करू लागत आहे. तर पुण्याहून आली आहे ही माझी बहीण, म्हणजेच तुमची आमची लाडकी पुणेरी गर्ल. तर चला आज आपण तिला विचारू की ती पण आईला काय मदत करू लागत आहे आणि वेळा अमावस्याबद्दल तिच्याकडून आपल्याला काही माहिती मिळते का बघूया. तर चला तिला विचारू की तुला वेळ अमावस्येबद्दल काय माहीत आहे. आणि ह्या आमच्या शेतकरी बांधवांसाठी खूप मोठा आणि महत्त्वाचा सण आहे.
नाही.
भाजी आहे.
सोन काय बॅग मऊ मऊ सांग ना काय बघ पहिले काय पाला आली बरं का कशाची ग?
हं? तर चला फायनली आम्ही सगळं बाजार वगैरे केला आहे आणि त्यानंतर आजी वगैरे सगळे मदत करू आहे करत आहेत. तर आज बघूया रात्रभर जागणार आणि उद्या सकाळी तयार होऊन शेताकडे जाणार. शेताकडे खूप भारी अशी मज्जा करणार. आणि तर बघा उंडे, भजी, आंबील, आंबीलची नशा तर वेगळीच असते. तर उद्याच्या दिव उद्याच्या दिवशी खूप भारी अशी मजा येणार आहे. आणि बघा आजी ही माझी खूप मदत करू लागत आहे. सगळं चिरून वगैरे सगळं घेतलेलं आहे. भाजीपाला तुम्हाला आता आणलेला भाजी भाजीपाला आणलेला आहे. हे वांगे वगैरे भरितासाठी वांगे आणले आहेत. ही कांद्याची पात आणली आहे. ही भजीसाठी सगळा सोलाना तयार झालेला आहे, सगळं सोलून घेतलं आहे. यात आहे बघा काकडी, गाजर, तुरीच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, हे सगळं आमच्या शेताकडेच भेटतं. तर हे सगळं आम्ही शेतातूनच आणलो आहोत. त्यानंतर हे जांब जांब विकत आणले आहेत. बाकीचे ही मेथीची भाजी वगैरे सगळं शेतातूनच आणले आहेत. हे गाजर वगैरे सगळे शेताकडे लागलेले. तर हे आहेत ज्वारीचं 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 पान आहे ज्वारीचे उंडे उकडण्यासाठी. आणि ही आहे मेथीची भाजी. तर ही आहेत सुक्या भजीसाठी काढलेलं, सुक्या भजीसाठी.
गाजर काढले आहेत, म्हणजे चिरले आहेत गाजर. तर फायनली आता थोडीफार तयारी झाली आहे. छोटे छोटे वांगे भरितासाठी काढलेले आहेत, कारण भरिताला छोटेच वांगे चांगले लागतात. ह्याची सुकी भाजी करायला येते वांग्याची. आणि कोथिंबीर पण आणली आहे, कोथिंबीर शेतातून आणली आहे. शेतात सगळं काही ताजं ताजं फ्रेश अशा सगळ्या पालेभाज्या होत्या. तर सगळी असे छानपैकी जोरदार तयारी झाली आहे. तर चला आपण आता जाऊयात पुणेरी गर्लकडे. आणि पुणेरी गर्लला आपल्या महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अशी असलेली वेळ अमावस्या, म्हणजे लातूर जिल्ह्यातच आहे, काही ठिकाणी वेळ अमावस्याला माहीतच नाही. तर चला आपल्या पुणेरी गर्लला वेळ अमावस्याचे महत्त्व माहीत आहे का हे विचारू आणि तिच्याकडून आपल्याला काय माहिती भेटते हे जाणून घेऊया. तर चला पुणेरी गर्लकडे. हाय पूनम, माहीत आहे आणि तू पण सांग ना थोडीफार माहिती.
हाय. आहे. तर आमच्या इकडे म्हणजे अ, धाराशिव, म- मराठवाड्यामध्ये धाराशिव, लातूर, परभणी, बीडमध्ये माहीत नाही आहे, पण आमच्या ब- लातूरमध्ये आणि धाराशिवमध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये अ, मार्गशीर्ष महिन्याच्या अ, सातव्या अमावस्येला ही आमची वेळ अमावस्या असते. म्हणजे शेतात जाऊन पांडवांची पूजा करतात. तर त्यामध्ये आम्ही अ, हे करतो, उंडे करतो बाजरीचे आणि गव्हाच्या पिठाचे आणि ज्वारीच्या पिठाचे. तर त्यामध्ये हे बघा, माझ्या अ, पप्पांनी जाऊन शेतामध्ये आणलेले आहेत. हे आम्ही ह्याला पाचट म्हणतो. अ, म्हणजे ज्वारीचे जे अ, हे असतात, काय पानं असतात, त्याला आम्ही पाचट म्हणतो. हे आम्ही उंडे उकडण्यासाठी आणलोय. तसंच हे आम्ही हे ह्याला सोलाना म्हणतो. हे ह्याची भजी करतो आम्ही. अ, भजी आहे, पातळ भजी आणि सुकी भजी. तर हे सर्व भाजीपाला आमच्या शेतातलाच आहे. ही मेथीची भाजी वगैरे बघू शकता तुम्ही. तर आणखी तर उद्या आमची आमच्या शेतात तुम्ही आंबील प्यायला येऊ शकता. आंबील म्हणजे ताक आणि त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ रात्रभर मुरण्यासाठी ठेवतात आणि सकाळी त्याला अं, म्हणजे आपण लस्सी म्हणतो ना, एक अं, लस्सी, टेस्टी लस्सी, त्या टाईपचं ते शेतामध्ये मडक्यामध्ये घेऊन जातात. आणि तुम्ही पण आमच्या शेतामध्ये येऊ शकता. मी त्याच्यासाठीच राहिलेली आहे पुण्याला. म्हणजे सर फोन करत होते तरी मी नाही गेली, कारण हे आमच्या म्हणजे आमचे जे शेतकरी आहेत त्याचं ते अं, शे- मातीशी जोडलेलं आहे नातं. तर हा सगळ्यात मोठा सण आमचा दिवाळीनंतर हाच आहे. तर आता उद्या आम्ही शेताला जाणार, खूप मज्जा करणार, अं, शेत वगैरे फोटो वगैरे काढणार, व्हिडिओ बनवणार. तर तुम्ही पण येऊ शकता आमच्याकडे वेळ अमावस्या वेळ अमावस्येला. त्याला आम्ही येळवसुद्धा म्हणतो आपल्या मराठी भाषेमध्ये, म्हणजे गावरान भाषेमध्ये, मायबोलीमध्ये. तर माझी मम्मी आता रात्रभर जागणार, उंडे वगैरे बनवणार, मी पण झोपणार वगैरे, अं, थोडी थोडीफार आईला मदत करणार. आणि तुम्ही बघू शकता, येऊ पण शकता आंबील प्यायला. तर उद्या आम्ही सकाळी सकाळी जाणार, चहा वगैरे बघणार, अं, शेतामध्ये जाऊन ढाळे वगैरे खाणार आणि मस्तपैकी दिवस सायंकाळी दिवस मावळल्यानंतर देवाच्या पाय वगैरे पडून अं, जुन्या गावामध्ये जाऊन आणि वापस घरी येणार आणि मी नंतर पुण्याला जाणार. Bye bye, take care.